सकाळच्या गडबडीत किंवा तुम्हाला असंही नाश्ता करायचा असेल तर वाटीभर मुगाच्या डाळीपासून मस्त असे टेस्टी दोन प्रकारचा नाश्ता मी आज बनवलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, मस्त अशी छान मुगाच्या डाळीची आपण आज पुरी बनवलेली आहे. कचोरीपेक्षाही टेस्टी लागते. मी रात्रभर मुगाची डाळ भिजत ठेवली होती. एक वाटीभर मी मुगाची डाळ घेतली. यातली थोडीशी डाळ आपण बाजूला काढून घ्यायची आणि मिक्सरला बाकीची डाळ वाटून घ्यायची. त्यात 4 मिरच्या आणि थोडंसं आलं. आता हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एका बाउलमध्ये मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यात आपण अर्धी डाळ काढून घेऊया आणि अर्धा डाळीचा आपण वेगळ्या प्रकारचा नाश्ता बनवणार आहोत, म्हणून अर्धी डाळ तशीच मिक्सरमध्ये ठेवली आहे. आता मी 2 चमचे बारीक रवा घेतला आहे आणि जी डाळ आपण बाजूला काढून घेतली होती ती टाकून घेतली पिठात. कोथिंबीर किंवा कसुरी मेथी टाकून घ्या, थोडेसे तीळ आणि चवीनुसार मीठ. आपण लाल तिखट नाही वापरलं, आपण हिरव्या मिरच्या वापरल्यात म्हणून लाल तिखट इथे नाही टाकलं आहे. तुम्ही लाल तिखट किंवा अजून मसाले वापरू शकता. आता डाळ आपली ओली आहे त्याच्यामुळं तुम्ही पाणी थोडं थोडं करत घाला, कारण घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पीठ आपलं मळून झालं आहे, ह्याला एक 5 मिनटं आपण तसंच मुरत घालू. आता राहिलेल्या मुगाच्या डाळीचा आपण एक वेगळ्या प्रकारचा नाश्ता तयार करून घेऊया. एका बाउलमध्ये मुगाची डाळ आणि थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. वाटलेली डाळ आपली, अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊन छान मिक्स करून ठेवायचं आहे. आता हे छान मिक्स झालं आहे. त्याच्यामध्ये आपण कुठेही दही किंवा इनो सोडा वगैरे नाही वापरणार. लाल तिखट थोडंसं टाकलं आहे, तुम्ही स्किप केलं तरी चालेल. थोडी हळद आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी शिमला मिरची, गाजर आणि कांदा टाकून घेतला आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा बारीक किंवा मोठ्या अशा टाकू शकता. मी मोठ्या मोठ्या कापून टाकल्यात. तर थोडंसं पाणी घाला. जसं आपण उत्तप्पा करतो त्यानुसार पीठ आपल्याला छान भिजून घ्यायचं आहे. आपलं बॅटर रेडी आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि त्याच्यावरती छोट्या छोट्या आकाराचे आपण उत्तप्पे तयार करून घेऊया. वरतून थोडीशी तीळ आणि लाल तिखट थोडंसं छान दिसण्यासाठी टाकलं आहे. हे पहा, आता दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं आहे तेल लावून. खरपूस भाजून घेतल्यानंतर हे पहा, आपला मस्त असा टेस्टी आणि पौष्टिक आपला नाश्ता रेडी आहे.
आता आपण पुरी लाटायला घेऊया. पुरीचं पीठ छान मुरतं लगेचच 10 मिनिटानंतर. पातळशा पुऱ्या लाटून घेतल्यात. ज्या मुलांना टिफिनमध्ये दोन प्रकारचे नाश्ते द्यावे लागतात, दोन टिफिन, त्यांच्यासाठी अगदी साधा सोपा हा प्रकार आहे. नक्की ट्राय करून बघा. या पुऱ्या छान फुलतात. तुम्हाला असंही प्रवासामध्ये नेण्यासाठी पातळ बटाट्याच्या भाजीसोबत मस्त लागतात ह्या पुऱ्या. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझ्या दोन्हीही रेसिपी कशा वाटल्या हे कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटू. Thank you.